नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. 2 दिवसांपूर्वीची जी घटना घडली त्यामुळे समस्त बदलापूरकर आता पेटून उठलेले आहेत. बदलापूरकरांच्या तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत, तीव्र भावना ज्या आहेत त्या उमटत आहेत. सोशल मीडियापासून ते आता बदलापूरकर थेट रस्त्यावर उतरलेला आहे आणि उद्या याच अनुषंगानं बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे, शाळा बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्यामुळे या बंदमध्ये आपण काही वेळापूर्वी पाहिलं, काही रिक्षा चालकांनी या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांची सकारात्मकता दाखवली, त्यांनी होकार दिला. स्वतः उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये आपण सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर लगेचच बदलापूर व्यापारी संघाने देखील या बंदमध्ये सहभागी होऊन बदलापूर बंदची हाक अखेर दिलेली आहे. संपूर्ण बदलापूर शहरात उद्या बंद असणार आहे. पीडित मुलगी 4 वर्षाची चिमुकली, तिचा आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आहेत, जो आरोपी पकडला गेला आहे आणि त्याबरोबर शाळा प्रशासनाचे जे देखील आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, अशा कुठेतरी मागण्या बाहेर येत आहेत. समस्त लोक जनाक्रोश करत आहे आणि या अनुषंगानं उद्याच्या बंदमध्ये व्यापारी संघ देखील सामील होणार आहे. काय असणार आहे तुमचा या सगळ्या याच्यामध्ये तुमचं
जी चिमुकलीवर जो अन्याय झाला आहे, अत्याचार झाले, तर त्या घटनेतील जो नराधम आहे त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच जी मुलगी आहे तिला न्याय मिळावा यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. बदलापूर शहरातील सर्व व्यापारी या घटनेचा निषेध व्यक्त करणार आहेत. उद्या संपूर्ण बदलापूर शहरातील दुकानं दुपारी 1 वाजेपर्यंत बंद राहतील आणि या घटनेचा निषेध व्यक्त करतील. तसेच प्रशासनाला आम्ही इशारा देतो की लवकरात लवकर या मुलीला न्याय द्यावा, नाहीतर पुन्हा जरी आम्हाला आंदोलन करायला लागलं तर आम्ही अजून वेगळ्या प्रकारे पण आंदोलन करायला आमची तयारी आहे.
या सगळ्या घटनेत शाळा प्रशासनाची चूक आहे असं वाटतं का आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं वाटतं का?
प्रथमदर्शनी तरी असं वाटतंय की शाळा सदर आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करते. आतापर्यंत तुमच्या माध्यमातून ज्या बातम्या पाहिल्या त्यातून तरी असं वाटतंय की कुठेतरी त्या आरोपीला शाळा पाठीशी घालते. तर आमची त्यांनाही विनंती राहील, जी घटना घडली, जो दोषी असेल त्याला शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
कारण शाळा प्रशासनाने संबंधित घटना शाळेत घडली आणि तरी सुद्धा शाळेत ही घटना घडली नाही हे पहिलं वाक्य शाळेकडून होतं. त्यानंतर संबंधित घटनेचा तपशीलवार माहिती मिळावी यासाठी CCTV footage जेव्हा मागण्यात आले तेव्हा त्यांनी हेही सांगितलं की आमच्याकडे रेकॉर्डिंग उपलब्ध नाहीयेत. मग हे सगळं जे काही आहे ते कुठेतरी घडलेली घटना लपवण्यासाठी केलं जात होतं असं वाटतं का?
एकंदरीत हे जे सगळे गोष्टी आहेत ते पाहता असाच संशय येतो की शाळा प्रशासन आणि जे ट्रस्टी आहेत ते त्या आरोपीला वाचवण्यासाठी किंवा स्वतःच्या संस्थेची बदनामी होऊ नये याकरता हे काटेकोरपणे प्रयत्न करत आहे.
शाळेत तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
निश्चित व्हायला पाहिजे. पोलिसांनी निपक्षपणे याची चौकशी करून जे जे यात दोषी असतील, सदर नराधम तर आहेतच दोषी, त्यासोबत त्याला जे मदत करणार आहेत, त्याला जे वाचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, त्यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी, त्यांच्यावर सुद्धा FIR व्हावी त्यांच्यावर पण.
कठोर ते कठोर कारवाई आमच्या अध्यक्ष साहेब.
सर, उद्याचा बंद कशा प्रकारे असणार आहे आणि उद्याच्या बंदमध्ये साधारण किती जे व्यापारी आहेत ते सहभागी होणार आहेत, किती संख्येत?
नमस्कार. ही जी दोन दिवसापूर्वी जी घटना घडली ती खूप घाणेरडे कृत्य आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमचे मित्र श्रीराम चुंबळे जे बाजारपेठ जनसेवा असोसिएशनचे सचिव आहेत आणि आमचे बदलापूर असोसिएशन जे आहे त्याचा मी अध्यक्ष आहे. या अध्यक्षाच्या नात्याने आम्ही पूर्ण बदलापूर, आमच्या बदलापूरमध्ये टोटल 1200 ते 1500 दुकाने आहेत, पूर्णपणे बंद राहणार आहेत 1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत.
हो,
काय नागरिकांना आवाहन कराल या बंदच्या निमित्ताने?
नागरिकांना एकच आव्हान आहे की ह्या बंदच्या पाठिंबाला तुम्हीही पाठिंबा द्यावा, जेणेकरून हे जे कृत्य घडलेले आहे याची पुनरावृत्ती बदलापूरमध्ये घडू नये, याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. आणि आमच्या व्यापारी बंधूंना आहे की बाबा आपण जेव्हा उद्याचा व्यापार बंद करणार आहोत तर त्यालाही तुम्ही पूर्णपणे पाठिंबा द्यावा, पाठिंबा देऊन ह्या गोष्टीचा निषेध करावा.
काही रिक्षा चालक देखील या सगळ्या बंदमध्ये सहभागी होऊ इच्छित आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन करणार आहात?
त्यांनाही यावं निश्चितच, त्यांनी बंद पुकारलेला आहे, आम्ही पण बंद पुकारलेला आहे. अजून कुठले प्रकारचे असोसिएशन असतील त्यांनीही, मला वाटते डॉक्टर सेलच्या अध्यक्षांनीही बाईट दिलेली अशी की त्यांनीही बंद पुकारलेला आहे. बदलापूर ह्या गोष्टीवरनं पूर्ण बदलापूरचे नागरिक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि ते उद्या मला वाटते शाळेमध्ये ठिय्या आंदोलन पण आहे, त्या ठिय्या आंदोलनमध्ये पण आमचा पाठिंबा असणार आहे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय बोलणार आहात?
या चिमुकल्यावर झालेला जो अत्याचार आहे तो तर निंदनीय आहेच, पण त्याला जे लोकप्रतिनिधी किंवा शाळा आदर्श विद्या मंदिर जर पाठीशी घालत असेल तर आम्ही त्यांचाही निषेध करायला कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे प्रशासनाने किंवा पोलीस चौकीत जर तो नराधमाला तर शिक्षा होणारच आहे, पण यांनाही कुठेतरी शिक्षा देण्याच्या किंवा यांचा निलंबित करण्याचा कुठेतरी काम करावं असं मी जाहीरपणे सांगतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे बदलापूर व्यापारी संघाने देखील या सगळ्या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी होकार दर्शवलेला आहे. त्याचबरोबर या बंदमध्ये जे सहभागी होणार आहेत, त्याचबरोबर जे ठिय्या आंदोलन शाळेत होणार आहे त्यासाठी सुद्धा या व्यापारी संघाने पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण बघतोय की बदलापुरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सगळ्या स्तरातून सगळे असोसिएशन, सगळे संघ या सगळ्या बंदमध्ये सामील होऊन उद्या खरं तर बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे.
आता आरोपी पकडला गेलेला आहे, आरोपीला कठोर शासन झालंच पाहिजे. मात्र आरोपी आणि जी घटना याला पाठीशी घालणारे जे कोणी आहेत, मग ते शाळेचे विश्वस्त असू देत, शाळा कर्मचारी असू देत किंवा इतर कोणी असू देत, त्या प्रत्येकावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी जोर धरू लागलेली आहे. आणि त्यामुळे उद्याचं बंद हे यशस्वी करण्यासाठी बदलापूरकरांना, तमाम बदलापूरकरांना व्यापारी संघ, त्याचबरोबर रिक्षा चालक आणि इतर सगळे पालक हे आवाहन करत आहेत की उद्या मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन बदलापूर बंद हा यशस्वी करून दाखवायचा आहे. बदलापूर बंद यशस्वी यासाठी करून दाखवायचा आहे कारण जी काही घटना घडलेली आहे त्यात पोलीस प्रशासन कुठेतरी ढिलं पडलेलं आहे, शाळा प्रशासनानं कुठेतरी हात वरती गेले होते. या सगळ्या प्रशासनाला कुठेतरी चपराक बसली पाहिजे की भविष्यात अशा घटना होऊ नयेत. बदलापूरकर संवेदनशील आहे, मात्र बदलापूरच्या शांततेचा आणि बदलापूर ज्या प्रकारे आपली संवेदना कायम ठेवून आहे त्याचा कुठेतरी फायदा कोणी उचलू नका. बदलापूरकर जर मनात त्याने ठरवलं तर नक्कीच तो पेटून उठेल आणि उद्या हीच सगळी परिस्थिती तमाम बदलापूरकरच नव्हे तर अख्खा अवघा महाराष्ट्र, अवघा देश बघणार आहे. त्यामुळे तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवा आणि अशा बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर लाईक, फॉलो आणि शेअर करू नका. त्याचबरोबर एक महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. हे खूप मोठे अपडेट्स आहेत, ब्रेकिंग न्यूज आहे एक प्रकारची, ते आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. त्यासाठी पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.